आज आम्ही तुम्हाला एका अशा अभिनेत्रीबद्दल सांगणार आहोत जिचं वजन प्रचंड वाढून एकशे दहा किलो झालं. सहा महिने तर ही अभिनेत्री अंथरुणाला खिळून होती. या काळात सायनिंग केलेले चित्रपट निर्मात्यांनी तिच्याकडून काढून घेतले होते. झालं असं की या अभिनेत्रीचा मोठा अपघात झाला होता. या अपघातामध्ये मणक्याचा भाग पूर्णपणे मोडल्यानं मोठं ऑपरेशन तिच्यावर करण्यात आलं. याबद्दल खुलासा करताना तिनं सांगितलं की दोन हजार सातला माझा अपघात झाला. त्यावेळी मोठी सर्जरी झाली. माझे मणके काढले, रिप्लेस केले, त्यात प्लेट घातली. त्यावेळी माझं वजन प्रचंड वाढून एकशे दहा किलो झालं होतं. सहा महिने अंथरुणावरून उठू शकत नव्हते. तेव्हा माझ्या हातातून सायनिंग केलेले सिनेमे निर्मात्यांनी काढून नेले. रंगलेल्या चेहऱ्याचे मुके घ्यायला असतात, तुमचा सुकाळ असला की. पण हेही दिवस मी अनुभवले. सर्जरीनंतर संध्याकाळी मला उठताही येत नव्हतं, पण माझ्या डॉक्टरांनी मला धरून उठवलं आणि संपूर्ण लीलावती हॉस्पिटल फिरवून आणलं. उभी राहायचंयस, तू एक चांगली कलाकार आहेस, हे धरून बसू नकोस, मी तुला उभं करणार, हे त्यांचे शब्द. त्यांच्यात मला देवच दिसला. मी देव पाहिला नाही, पण एक माणूस देवाच्या रूपात आलाय आणि त्याने मला उभं केलं. या अभिनेत्री आहेत ज्येष्ठ अभिनेत्री alka kubal. alka kubal यांना माहेरची साडीसाठी आपण खास करून ओळखतो. अपघातानंतर त्यांचं वजन खूप वाढलं आणि म्हणूनच एक मोठा काळ त्या चित्रपटसृष्टीपासून दूर राहिल्या. या काळात प्रेक्षकांना अनेक प्रश्न पडले होते की अलकाताई गेल्या कुठे? पण अलकाताई त्यावेळी एका मोठ्या प्रसंगात अडकलेल्या होत्या. त्यांचं वजन एवढं वाढलं होतं की त्या ओळखूही येणार नाहीत. पण या सगळ्यावर मात करत त्या पुन्हा उभ्या राहिल्या आहेत आणि आज आपल्यासमोर अनेक चित्रपट घेऊन येत आहेत. तर मग alka kubal यांचा तुम्हाला आवडलेला चित्रपट कोणता? alka kubal यांची जोडी तुम्हाला कोणत्या अभिनेत्यासोबत खूप जास्त आवडायची हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.